आस्था सामाजिक संस्था आणि दीपक भाऊ निकाळजे सामाजिक संस्थेच्या वतीनं संतश्रेष्ठ श्री गजानन महाराजांच्या पालखी सोहळ्यातील सातशे वारकऱ्यांना जीवनोपयोगी साहित्याचं वाटप करण्यात आलं.
संतश्रेष्ठ श्री गजानन महाराज यांच्या पालखी सोहळ्याचं रविवारी सोलापुरात आगमन झाल्यानंतर प्रभाकर महाराज मंदिर इथं पारंपरिक मार्गानं पालखी गेली. तिथून ही पालखी सम्राट चौक, बाळीवेस, चाटी गल्ली, पूर्व मंगळवारपेठ, भुसर गल्ली मार्गे जैन मंदिर इथं आली असता आस्था सामाजिक संस्था आणि दीपक भाऊ निकाळजे सामाजिक संघटनेच्या वतीनं पालखी सोहळ्याचं पूजन करण्यात आलं. या प्रसंगी पुष्पहार अर्पण करून दिंडीतील पायी चालणाऱ्या सातशे वारकऱ्यांसाठी त्यांचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी जीवनोपयोगी साहित्याचं वाटप करण्यात आलं. यात साबण, तेल, टूथपेस्ट, बुश पावडर, झेंडूबाम, अंगाला लावायचे साबण, सुमो स्प्रे, नॅपकिन, टॉवेल आदींचा समावेश होता. पूर्व मंगळवार पेठ पोलीस चौकीचे पोलीस उपनिरीक्षक शेख तसंच आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंद तालिकोटी, सचिव शिवानंद सावळगी, प्रसिद्धी प्रमुख सुहास छंचुरे, वेदांत तालिकोटी, राम क्षीरसागर, सिद्धू बेऊरे, पिंटू कस्तुरे आदींच्या हस्ते या साहित्यांचं वारकऱ्यांना वाटप करण्यात आलं. या सामाजिक उपक्रमाबद्दल पालखीतील वारकऱ्यांनी आस्था सामाजिक संस्थेचे मनापासून आभार मानले. दरम्यान या उपक्रमाचं पोलीस उपनिरीक्षक शेख यांनी मनापासून कौतुक करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुरज छंचुरे, अथर्व शिंदे, अथर्व कोळुरे, बसवराज बेऊर, राज बेऊर, आकाश वाघमारे, प्रथमेश वनराव, आप्पा साखरे, प्रमोद छंचुरे आदींनी परिश्रम घेतला.